आज मोना नाही बघा ते करमना. मोना मला न विचारता गाडीत बसून पळून गेले. काय करायचं देवा, एकाच भावनं जरा फुलवलं वाटतं. व्हिडिओ बघितला हो म्या. आ जाय ना, ए जाऊ द्या जाऊ द्या, मला काय घेणं देणं नाही. तिच्याच बापाची गाडी आहे. वाव ग बाई, बघू इथं कुठं? हो काटा टोचला यार. हा मला चूल पेटली होती तरी तुम्ही म्हणला का रे बापू मला चप्पल घातली नव्हती
आणि चप्पल घातली नाही नव, चप्पल घातली नाही आता.
घातली होती.
घातली होती.
मग चपलीत घुसला का?
चप्पल तुटत आली वा.
बरं आपण नवीन आणू बाप्पा.
हा.
हा
बूट आणू का चप्पल आणू?
बूट.
हे
बूट हाय की भेटले शाळेत?
चप्पल.
शाळेत बूट भेटले का मला? नीट बस, भेटले का?
सँडल.
सँडल घ्यायचा आहे हाताला, सँडल आणा सँडल. काय करायचं द्यावा, ह्याला बोलायचं कधी येतंय तर सँडल म्हणलं होतं का ह्यांनी? बूट नाही तर चप्पल, सँडल घ्या मला सँडल. काय अरे बाप, हा तू कोणाचा आहे?
पैसा.
तुला पप्पा चल म्हणला नाही का? नाही मुनी पळत गेली वे गाडीत बसाय. मी धरत होती, मला हाक मारूनच का मी आणलीच का मुलीला धरून बाहेर काढली असती. तू का बरं बोलवलं नाही मला? हम्म? तुला माहिती का मुनी गेली? ए जाऊ दे, गेलेली गेली, पण ह्या नवऱ्याला तर दिसू नये का? आ नाही नाही, तुमच्या समोर गेली ना.
आता काय दिसायचं आहे? मी काय करू मग?
का करू म्हणजे? जाऊ द्यायचं, आपल्या लेकरं आपल्यापाशी ठेवायचं, दुसरे उपकार नको आपल्याला. आतापर्यंत आम्ही त्यांची लेकरं मोठी केली माझी.
अगं लहान लेकर असते ती.
लहान लेकरं असली म्हणून आपण आई बापाला लेकरांनी फिरवायला असतं. तुम्ही घरात बसायचा, मी घरात बसायचं, दुसरे लेकरं हिंडवायचे. हा
नाही नाही नाही, आता आपण पण फिरायला जाऊ. कुठं जाऊया? महाबळेश्वरीला जाऊया.
हा महाबळेश्वर वाडीला जाऊया तिथं. या झाल्याच्या पलीकडे हाय महाबळेश्वर वाडी, तिथं जाऊन येऊया. तळ फिळ हाय, बघून येऊया. होय बापू, काय आहे इथं?
मग बापूला होडीत बसवू.
पैसे.
पैसा इथं पैसा.
हो बापू, तुला होडीत बसवू मग पाण्यात.
हं बापू एवढा आमचा आहे बघा, गेला सकट नाही. तू जाऊ नये पप्पा नको, तुला करमत नाही मी. करमत का तुला आम्हाला सोडून? नाही. तुला शाळेत करमत का बापू? करमत शाळेत का बरं जात?
बापू दररोज शाळा जायच बघा, शाळा बुडवायची नाही.
चॉकलेट घेणार.
चॉकलेट घेणार हो का?
ए
पैसे तर चॉकलेट घेणार.
अभ्यास करायचा.
घेणार.
अभ्यास करणार का?
होय.
होय. एक दोन मनभर.
एक दोन तीन चार पाच पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा
हम्म. एकोणवीस,
एकोणवीस वीस
एकवीस,
एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस
पंचवीस, अठ्ठावीस, एकतीस,
एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस
छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस,
अडतीस एकोण एकोणचाळीस चाळीस
जमतय जमतय जमतय.
एक्केचाळीस,
एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस नऊ एकोणपन्नास पन्नास
बेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, एकोणपन्नास. तिथला आवाज लय वाढतोय.
ए, असं अजून पहिलं
एकावन्न,
एकावन्न बावन्न त्रेपन्न चौवन्न पंचावन्न
पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ,
चौवन्न छप्पन्न सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ
एकसष्ट.
येतय येतय येतय.
एकसत्तर
शाळा त्याला घालवायचा चांगला.
बासष्ट
बापू तुला अंकल पी सगळं आहे का?
नाही.
उद्या आणतो पाटी एक शिशी
एक दोन आहे.
मांडी घालायची.
पाटी, पेन्सिल, एक दोन चित्र, त्यात आंब्याची झाडं, फुलांची, फळांची.
एक दोन आहे.
बापू कसा एकदम मला अजून पहिली नाही का, पाच वर्ष लागलंय तरी पण आपण बोलायचा प्रयत्न म्हणतोय फक्त बस.
मो ए मोनाला आपल्या येत नाही एवढं.
मला एवढं येत नाही, येतंय बरं का, आपण त्यातले बापूला तिकडं लेट राहतंय.
नाही नाही बापू मोनाला बा तुझ्या एवढं येत नाही ना म्हणायचं नाही येत मग बापू.
अ अ अननसाचा,
अ आला तुझा
आ आ आईचा,
अ आईचा
ई ई इमारतीचा,
ए माशीचा
ई ई लिंबूचा
युचा
आणि ए एडक्याचा
एडेकाचा
ओ ओ औषधाचा.
ओ
बापू, बापू, तुला शाळेत टाकू आपण बाहेर.
नको बाया बाहेर लेकरं सोडायला नाही बाया बाहेर हाय ना रे बापा.
बापू.
झोपले ना बाबा तुम्ही.
बापू, ए बापू, तू तकडं लांब शाळेत टाक तुला, तर राहा निवांत आपला.
नाही नाही.
मग कुठं राहणार आहे तो?
गावात.
एकटा राहतो का?
नाही नाही.
मग कोणापाशी राहतो?
मुनी.
मुली फुलं ते. तू शाळा सुटल्यावर इथं येत जाणू गावातच राहता बाप्पा.
नाही.
नाही ना कसं बाबा, तिथंच राहील बाबा.
नाही, म्या मागितली.
तुला घराची वाट माहिती आहे का?
नाही तर तिकडे इकडं.
इकलो इकलो.
सगळ्या पुढं चालत जायचं म्हटलं तर.
मग काय चालत तू चालत जा.
शी मागं थांबती ती.
तुझले शान आहे ना.
मी फाटे पडती.
फाटू पडते का?
हा.
सकाळी उठलं दात घासतो लगेच म्हणतो दूध द्या प्यायला, दूध पितो लगेच म्हणतो डबा भर.
दूध नाही, दूध नाही, न बाटली भराय.
मग हा बाटली भरायची, डबा भर, डबा इथं ठेवून जाऊ
डबा भरायचा नाही, डबा भरायचा नाही, पुन्हा भरायचा डबा.
पुन्हा भरायला.
पुन्हा ना डबा.
आणि शाळेत किती वाजता जातो?
आठ आठ
हा आठ नाही दहा वाजता.
दहा
हा सुट्टी तुझी शाळा किती वाजता?
पाच.
पाच वाजता. एवढं मी बरं का पोराला, पण हुशार आहे पोरग, पण टॅलेंट आहे टॅलेंट बाप्पा आमचा है ना रे बाप्पा. म्हणा मी कसं एक दोन म्हणलो मला कमेंट मध्ये नक्की सांगा म्हणा. मी चांगलं म्हणलो का म्हणा विचार.
काय?
एक दोन
एक दोन चार बोलले.
हा मला येतं म्हणा.
मला येत.
आता बेचा पाडापाट करतो म्हणा.
बेगाचा पाला पाठ किती?
करते नाही करतो.
गोष्ट पाठ.
हा मी दररोज शाळेत जातो.
जवळ तू.
तर बापू हुशार आहे का नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आणि ते जे आहे हुशार आहे का नाही ते बी सांगा.
त्याच्या आईला आला नाही या. हो हाय ना रे बाप्पा. तुझा आबा शाळा शिकला आहे ना रे?
नाही.
नाही.
मग कोण शाळा शिकले?
तू सांगितली.
आणि तुझा आबा काय करतो?
नसं वाचला.
मच्छर लागते नवी. आबाला येतं का एक दोन म्हणाय?
काय? नाही.
नाही आबा शिकवतच नाही तर
आम्हाला येत नाही.
येतच नाही. अरे आबा इंग्लिश बोलते की इंग्लिश शिकवा म्हणा आबाला आता उद्यापासून मला म्हण येत नाही.
येत कसलं येत?
कसलं इंग्लिश?
एक दोन येत.
एक दोन येत, शिकत शिकत शिकत.
हा. मेटा बुट्याचं एक दोन.